नमस्कार, मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिंतूर तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस जिंतूर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी शांततेत मतदान पार पडले. अंदाजे त्र्याहत्तर टक्के मतदान झालेले आहे व आता याची मतमोजणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला I T I college Jintur येथे होणार आहे. अ, नुस- मतमोजणीचा जो आपला प्लॅन आहे त्यानुसार पहिले पाच गट व त्या अंतर्गत दहा गणांची अगोदर मतमोजणी होईल. त्यामध्ये एकूण चौदा फेऱ्यामध्ये ही मतमोजणी पार पडेल व चौदा फेरी नंतर उरलेल्या सहा ते दहा गट म्हणजे एकूण पाच गट आणि दहा गण याची चौदा फेरीमध्ये मतमोजणी पार पडेल. मतमोजणी ही नऊ फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता सुरू होईल. आम्ही सर्व उमेदवारांना अ, सांगू इच्छितो की त्यांनी त्यांचे कॅन्डिडेटचे एजंट, काउंटिंग एजंट याचे ओळखपत्र तयार करून घ्यावे. उद्या आठ तारखेला काउंटिंग एजंटचे ओळखपत्र देण्याची व्यवस्था I T I college येथे केलेली आहे. त्याबाबत सर्व उमेदवारांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.